नमस्ते, आज आपण बनवतोय bhurji pav. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: अंडी घेतले 4, फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, मीठ. हे आता 4 अंडी फोडून घेतलेत. तेल तापत ठेवलं आहे. आता पहिला कांदा टाकून घेते. मिरची, कढीपत्ता, हे सगळं परतून घेते. कांदा लाल झाला आहे, आता हे मसाले टाकते. मसाले थोडे परतून घेते. टोमॅटो टाकते. टोमॅटो थोडा मऊ करून घ्यायचा. आता अंडीही घालून घेते. मिक्स करते. आता bhurji परतून घेते 5 मिनटं सुकेपर्यंत. bhurji आपली झाली आता. आता कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकते, हलवून घेते. हे pav आता तव्यावर तेल मसाला टाकून थोडे गरम करून घेतले. आता आपला bhurji तयार आहे.